तर हे गाईज, कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, आलोय परत एक व्हिडिओ घेऊन. तर आज आपण आलेलो आहे मित्रांनो मोहाळ काढण्यासाठी. तर पाहत राहा तुम्ही कसे काय मोहाळ काढत्या. आणि आपल्यासोबत आहे जयराम वाघ आहे मित्रांनो. इथं खाली आपला जिगरी येतो, तो कायम आपल्यासोबत राहतो मित्रांनो. तर त्याला घेऊन आज आलेलो आहे आपण मोहाळ काढण्यासाठी. तर दाखवतो तुम्हाला मोहाळ. इथं खाली मोहाळ आहे मित्रांनो, इथं खाली मोहाळ आहे. तर खाली जाऊन पण दाखवतो तुम्हाला. आणि ही आमची नदी आहे, प्रवरा धरण आहे मित्रांनो हे. तर हा मला म्हणत होता की जायचे मोहाळ काढायला चल. तर आलो आम्ही तिकडून तसंच मोहाळ काढायला. मग काय दाखवतो तुम्हाला मोहाळ दिसत का? खाली जाऊन दाखवतो मित्रांनो तुम्हाला. तर मित्रांनो, आता तुम्हाला मोहाळ दाखवतो मी. इथं दगडीच्या पट्टीत आहे आणि हा आपला जोडीदार जयराम वाघ आणि ही मागच्या साईडला आपली नदी आहे. तर तुम्हाला मोहाळ दाखवतो मला, कारण का टाइम झाला मित्रांनो, काढावं लागेल. तर पहा इथं मोहाळ आहे, ते काय एवढं खास दिसत नाही मित्रांनो. रे
जवळ ना मोबाईल घेऊन जरा.
हे पहा इथं आहे. तर काढू मग दाखवतो तुम्हाला. काढ चल. अशा प्रकारे मोहाळ काढलं जातं मित्रांनो आमच्याकडं. मी तर सध्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढण्यासाठी आहे. माशा अण्णा हातात उल्याशी जाईल
माशाच्या पळून गेल्या.
थोडे ना का दगडाला मोहाळ आहे मित्रांनो. पाहू शकता हवेत माशा. जवळून दाखवतो मित्रांनो तुम्हाला.
इकडे दे.
त्याच्यात नको घाल, जायचं भोकात मोबाईल. पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे दगडीला मोहाळ आहे. काढून दाखवतो तुम्हाला परत एकदा. सिस्टम फाड देंगे गाईज. तर आपला जयराम मोहाळ काढून राहिला आहे आणि आपण फक्त बघण्याचं काम करू राहिलो आहे. माशा पाहू शकता मित्रांनो, इथून किती मासे निघू राहिल्यात. आ ये बात मित्रांनो, खूप जुना झाल्यामुळं काय मोहाळाला आपला जयराम खतरनाक माणूस असल्यामुळं काय आपली गरज नाही पडत गाय गाय.
हे बात.
इकडे घ्या भाऊ.
हा पोळा आहे पण त्याचं काय काय कामाचा नाही आहे हा पोळा. माशा पाहू शकता मित्रांनो, सिस्टम फाडणार काम झालं हे. हा पोळा आहे पण हा पूर्ण जुना होऊन गेलेला आहे मित्रांनो मोळा, याचा काहीच उपयोग होऊ शकत नाही.
ना.
झटकून घे जरा. याच्यावरतीच आपण मोद घेऊ. आम्ही मोद आणण्यासाठी डबा नाही आणला मित्रांनो, असा खड्डा करू आणि याच खड्ड्यामध्ये मोद घेऊ आपण. मध घेण्यासाठी असाच खड्डा करावा लागेल मित्रांनो, पर्याय नाही दुसरा. आपण कोणत्याही प्रकारचा डबा आणल्या नसला आणेल, याच्यामुळं काय पर्याय नाही.
मोज आहे का नाही काय?
मध पहा मित्रांनो, तुम्हाला उलटी करून दाखवतो. ये बात, दगडाला असल्यामुळे मित्रांनो फांटी मोडून घेता येत नाही. थोडी मध खाली पडून पडली मित्रांनो. दोघांच्या चकण्या वाटीत आहे मध, भरपूर मध आहे मित्रांनो आपल्या वाट्याची, काही विषय नाही. मधमाशा पाहू शकता मित्रांनो कशा नदीच्या कडेला असल्यामुळं मोळ काही एवढं काही जमत नाही, कारण का मित्रांनो सध्या त्यांना मध करण्यासाठी कशाचीच फुलं नसल्यामुळं काय. ही आमची नदी आहे, पाहू शकता इथून. जास्तच उन्हात आलो मित्रांनो, कॅमेरा क्वालिटी पण एवढी खास नाही येत. आणि हा जाहिराम आहे, इकडे दाखव बघ मोहाळ, HD क्वालिटीत दाखवतो मित्रांनो तुम्हाला. माश्या खूप आहेत मित्रांनो. मोहाळ वगैरे आपण काढून आणलेलं आहे. ते पाहू शकतो तिथं होतं मोहाळ, मोहाळ इथं होतं मित्रांनो. तर आता मोहाळ वगैरे सगळं काही काढलंय.
आमचा लंच टाइम झाले खाण्याचा.
तर मित्रांनो आता आपला लंच टाइम झालेला आहे खाण्याचा. तर कुठं जाऊन कुठं जाऊन खायचा का नाही जायचा?
भेटू पुढच्या व्हिडिओ. इथं जाता.
नदी खूप लांब आहे, म्हणजे लांब पण नाही मित्रांनो, जवळ आहे पण चढ आहे, त्याच्यामुळे चढण्यासाठी काही एवढं नाही आपण चढू शकत, त्याच्यामुळे खाली तर काय जाऊ शकत नाही. इथंच मध खातो आणि जातो घरी. तर चला मध खाऊ, बस चल इथंच बसून खातो मित्रांनो. बाप, मध कशी खायची माहिती आहे का मित्रांनो? तुम्हाला मध खायला शिकवतो आता मी, थांबा. सिस्टम फाड देंगे. पहा अशी मध घ्यायची, मध, आणि अशी खायची.
मधच नाही तर काय.
खूप लांबून आलतो मित्रांनो, पण काय मनासारखी मध नाही भेटली मित्रांनो. एवढी खास नाही आहे मध, म्हणजे मध खास आहे पण जास्त नाही आहे ना. तर चला आम्ही खातो आता मध. पाहू शकता ही मग तुम्हाला दाखवतो, सिस्टम फाड देंगे. खूप छान लागते मित्रांनो मध, गोड आहे एकदम क्वालिटी, पण जास्त नाही आहे. आता आम्हाला पाण्याची गरज आहे मित्रांनो, तर इकडं पाणीच नाही भेटणार. खाली नुसतं पाणीच पाणी आहे, पण खाली गेल्यावर चढायला खूप लागल. ऊन असल्यामुळं काय खाली जाऊ नाही, काय उपयोग नाही आहे. त्याच्यामुळं आपण डायरेक्ट घराच्या दिशेनं जाऊ आता. जयराम परत तो पोळा तिथंच घालून देतोय. मग तोंडात आगीन हो राहिले जयरी. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओत. आता आम्ही पण जातो घरी, मधबीत खाऊन झाली ओके मध्ये एकदम. तर भेटू पुढच्या व्हिडिओत. आता इथं मधमाशा पण खूप आहे मित्रांनो. तर चला टाटा.